नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाच ते सहा महिन्याच्या बाळाला टोपी कशी शिवायची, टोपी प्रकार दुसरा आहे हा, म्हणजे गोल टोपी आहे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये बनणारी आहे ही. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. हे बघा, मी माप घेत आहे फक्त एक इंचाचं, एक इंचाचं, आणि या सेंटरमध्ये एक इंच एक इंच ठेवलेला आहे. आणि हे बघा, या साईडने आणि या साईडने फक्त थोडंसं म्हणजे हे असले टूच म्हणतात आपल्या बोटाची, ते घेतलेलं आहे मी. आणि असं गोल आकार आपण घेऊन देऊयात. एकदम सोप्या पद्धतीने आहे, तुम्हाला पण नक्की जमेल बघा, नक्की ट्राय करून. माप बघूयात किती आलेलं आहे आपलं. तर हे बघा चौदा आलेलं आहे आणि असं उभं म्हणजे नऊ आलेलं आहे. अर्धा चंद्राकार गोलाने आपण गोल करून मग याला आपण कट करून घेऊयात. एकदम छोट्या कपड्यामध्ये आणि एकदम कमी वेळेमध्ये गोल टोपी छान तयार होते बाळाला. आता या कपड्यावरती आपण ठेवून कट करून घेऊयात कपडा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. तुमच्या पण कोणा कोणाच्या पाहुण्याच्या किंवा कोणाच्याही बाळाला, पाच ते सहा महिन्याच्या बाळाला इतकी छान टोपी बनणार आहे आपली ही. तर हे बघा, मी आणखी पुढे गोट लावण्यासाठी कापड कट करून घेत आहे एवढा. तर हे बघा, हे दोन आहे, दोन इंचाचा आहे आणि म्हणजे रुंदीला, लांबीला मी नाही दाखवलं, नंतर बघूयात आपण. तर हे बंदासाठी घेतलेला आहे कपडा दोन, तो पण रुंदीला दोन इंचाचा घेतला आहे. तर आता आपण शिलाई करून घेऊयात बघा. तर बघा, मी सरळ कपडा करून घेतलेला आहे आणि त्याखाली अस्तर ठेवलेला आहे. हे दोन्ही एक साथ आपल्याला एक साथ ठेवून अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. जो अर्धा आकाराचा चंद्र गोलाकार आहे तिथे अशा एकदम अर्धा अर्धा इंचावरती थोड्याशा मोठ्या चुन्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तर सावकाश पद्धतीने बघा. तर हे बघा, तर आता आपण याला पायपिंग करणार आहोत. तर जो आपला जो मी घेतला होता दोन इंचाचा, तर तो मी सरळ ठेवला आहे आणि त्यावरती हा पण सरळच ठेवला आहे आणि शिलाई करून घ्यायची आपल्याला.
आणि याला आता पलटून आपण एकदा फोल्ड केलं, हे डबल फोल्ड करून आपण अशी पायपिंग करून घेणार आहोत. गोट खूप छान प दिसतो आपला गोठा. थोडासा जाडसरच ठेवायचा. आता हे खालच्या साईडनी जो आहे तिथे बघा थोडंसं सेंटरच्या जागी घ्यायचं आणि दोन तीन फक्त दोन ते तीनच चुन्या टाकायच्या आहेत आपल्याला, जास्त नाही टाकायच्या, म्हणजे खालून मानेला बाळाला छान फिटिंगमध्ये बसेल टोपी ही. तर याला पण आपण काय करणार आहोत, लगेच पायपिंग पण करणार आहोत आणि लगेच बंद लावून घेणार आहोत. तर हा बघा मी एक अठरा इंचाचा लांबीचा घेतलेला आहे कपडा. तर हे बघा याचा सेंटर काढायचा आणि त्या जो आपण पट्टी काढली आहे त्याची पण दोन इंचाची रुंदी आणि लांबीला अठरा इंचाचा घेतलेला आहे बघा मी. तर बघा हे बघा अर्धा सोडायचा आहे आणि जो आपण टोपीचा आणि जो बंद लावणार आहोत त्याचा मध्य मिळवायचा आणि तिथूनच चालू करायचं शिवायला. उलट्या साईडनी असंच ठेवून शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग नंतर बघा असा बंद शिवायचा आहे, असा बंद पण एक साथ होईल आणि लगेच गोट पण आपल्याला लावून घेण्यात येईल. व्हिडिओमध्ये बघूया. हे बघा एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम अगदी पाच ते पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही टोपी बाळाला बनवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणी नक्की तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. सोपी आणि दिसायला पण खूप छान आहे ही टोपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छानशी कमेंट करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.